काही ठिकाणी गडबड गोंधळ मुद्दाम नागरिकांमध्ये वातावरण तयार करण्याचं काम चालू आहे. कुठे पैसे वाटप आहे, कुठे दादागिरी आहे, काही समजलेलं नाही. पण ते मंगल कार्यालय आहे, कृष्णा मंगल कार्यालय, कदाचित ते काही समारंभाचे लोक असू शकतात.
अंबरनाथमध्ये आज निवडणूक पार पडती आहे आणि अनेक इंटरेस्टिंग गोष्टी घडलेल्या आहेत. म्हणजे एका ठिकाणी दोनशे बोगस मतदार आणले असा आरोप झालेला आहे, तर दुसरीकडे पैसे वाटल्याचा सुद्धा मोठ्या प्रमाणात आरोप होतोय. आणि म्हणून सध्या आम्ही शिवसेनेच्या कार्यालयात आहोत आणि मनीषा वाळेकर ज्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत आणि आधी सुद्धा त्या नगराध्यक्ष राहिलेल्या आहेत त्यांच्याशी बोलणार आहोत. आणि जो मित्रपक्ष सत्तेमध्ये सहभागी आहे त्याच्याच विरोधात कारस्थानं चालली आहेत का, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप का होत आहेत, हे सगळं आपल्याला जाणून घ्यायचं आहे. मनीषाजी, तुमचं स्वागत आहे Mumbai तकमध्ये. आम्ही जेवढ्या लोकांशी बोललो, तुमचे कार्यकर्ते म्हणतायत की भाजप मोठ्या प्रमाणावर पैसे वाटत आहे, तुम्ही तुमच्या मित्रपक्षावर एवढा मोठा आरोप करता आहात, काय नेमकं तुम्हाला जाणवलंय, तुम्ही काय परिस्थिती बघितली आहे?
खरं तर आज दहा वर्षानंतर नगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत आणि नागरिकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. मी आज सकाळपासून फिरून बघितलं तर प्रत्येक मतदान केंद्रावर लाईन लावून अगदी लोक व्यवस्थित मतदान करत आहेत. परंतु काही ठिकाणी गडबड गोंधळ मुद्दाम नागरिकांमध्ये एक वातावरण तयार करण्याचं काम चालू आहे. कुठे पैसे वाटप आहे, कुठे दादागिरी आहे. परंतु या अंबरनाथचे नागरिक नागरिक सुज्ञ आहेत आणि ते शिवसेनेच्या विकासाला साथ देतील.
तुमच्यावर सुद्धा एक आरोप करण्यात आला होता, तुमचं जे गाव आहे तिथले तिथलं जे कृष्णा म्हणून एक हे आहे कार्यालय आहे, तिथे दोनशे महिला आणल्या असं म्हटलं गेलं आणि त्याला खर त्यांना खरं तर आता पोलीस स्टेशनवर ठेवलेलं आहे, बोगस मतदार भिवंडीवरनं आणलेले असं तुमच्यावर थेट आरोप आहे.
नाही, ते तर मला अजून काही समजलेलं नाही. पण ते मंगल कार्यालय आहे, कृष्णा मंगल कार्यालय, कदाचित ते काही समारंभाचे लोक असू शकतात.
पण मग पोलिसांनी ताब्यात घेण्याचं काही कारण नाही ना, जर समारंभाचे लोक असतील, नगलांना आले असतील तर ताब्यात घेण्याचं काही प्रयोजन नव्हतं त्याच्यात.
त्याची माहिती मला खरंच नाही मिळालेली, पण असं एवढंच कानावर आलं होतं. पण मला असं वाटतं की ते कार्यालय असल्यामुळं मंगल कार्यालय, कदाचित तिथे काही लग्न समारंभ असेल, काही अजून समारंभ असू शकतो, त्याची मी माहिती घेते.
खरं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसापूर्वी म्हटलं की आता महानगरपालिकांच्या निवडणुका तर ते महायुती म्हणून लढणार आहेत, पण इथे काही महायुती नाहीये, तुम्ही एकमेकांच्या विरोधात लढताय. इतकं टोकाचं राजकारण सुरू आहे की थेट पैशाचे आरोप होत आहेत, तुमच्यावर बोगस मतदारांचे आरोप होत आहेत, ही महायुती मग पुढे तरी टिकणार आहे की नाही?
आता ते वरिष्ठ ठरवतील महायुती टिकाय टिकवायची का नाही टिकवायची. तर स्थानिक लेवलवर आम्ही आधी दोन पाऊल आम्ही पुढेच घेतले होते, युतीसाठी आम्ही तयार होतो, परंतु त्यांना मान्य नव्हतं. पण आज अंबरनाथमध्ये आपण बघतोय, आम्ही कधीही टीकेला टीकेतून उत्तर देत नाही, आम्ही कामातून उत्तर देतो. आणि आमचे खासदार साहेबांनी इथे एवढा प्रचंड कामाचा डोंगर उभा केलेला आहे, तर अंबरनाथचे नागरिक मतदार सुज्ञ आहेत, ते नक्कीच या विकासाच्या सोबत राहतील अशी मला खात्री आहे.
मॅडम, इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे ना, जेव्हा आम्ही बघतोय महाविकास आघाडी आणि महायुती, तर अपेक्षित असं आहे की महायुतीने महाविकास आघाडीवर टीका करावी. आता आपण पुणे महानगरपालिकेचा विचार केला इतर तर तिथे अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस म्हटले की आम्ही एकमेकांवर टीका करणारे मैत्रीपूर्ण लढत असू. इथे मैत्रीपूर्ण लढत दिसत नाही जरी एकमेकांच्या विरोधात असले तरी. असं नेमकं काय झालं की इतकी टोकाची आता टीका होतीये, एकमेकांवर इतके आरोप होत आहेत?
नाही, आता आपण बघताय राज्यामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा हे युतीचे म्हणूनच सगळीकडे काम करतायत, विकास करतायत, योजना आणतायत. पण स्थानिक लेवलवर थोडंसं इथे वेगळं वातावरण बघायला मिळतंय. पण अंबरनाथकर आजवर शिवसेनेसोबत होते आणि राहतील.
जे अमित शहा म्हटले होते तसा प्रयत्न सुरू आहे का शतप्रतिशत भाजप म्हणजे कुठलंच ठेवायचं नाही मित्र पक्ष, सगळ्यांना बाजूलाच करायचं, असं तुम्हाला इथे वाटतंय का अंबरनाथमध्ये?
नाही नाही, तसं काही वाटत नाही. इथे अनेक वर्ष शिवसेनेची सत्ता आहे. खासदार, आमदार, नगराध्यक्ष गेली तीस वर्ष या नगरपालिकेवर शिवसेनेची सत्ता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढा विकास या अंबरनाथ शहरामध्ये सन्माननीय आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, आमचे आमदार बालाजी किनीकर साहेब असतील, यांच्या माध्यमातून या अंबरनाथमध्ये विकास खूप झालेला आहे. कार्यक्रम शिवसेनेतर्फे होत असतात. त्यामुळं जी लोक पूर्वीपासून हे अंबरनाथकर एक समीकरण आहे, शिवसेनेचं अंबरनाथ आणि अंबरनाथची शिवसेना.
तुम्ही बालाजी किनीकरांचं नाव घेतलं, मला त्याच्यावरनं प्रश्न विचारला की अशा चर्चा आहेत, आम्ही ऐकलं की दोन गट आहेत, ते वेगळ्या पद्धतीनं प्रचार करतायत, ते तुमच्या सपोर्टमध्ये नाही आहेत, काय नेमकं आहे?
नाही, तसं काहीच नाही. एकदा पक्षाचा आदेश आला, सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा आदेश आला की इथे गट तट काही नाही, आदेशावर शिवसेना चालते आणि सगळेजण काम करतायत.
तुमच्या पक्षाकडनं ईव्हीएम मध्ये काहीतरी घोळ आहे असा आरोप केला होता, सील काही नाही आहेत ईव्हीएमला असं केलं होतं, नेमकं काय प्रकरण आहे, त्याच्यावर तुम्ही काही तक्रार केली आहे का, त्याला काही उत्तर आलंय का?
काल पाच नंबर जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक पाच, या ठिकाणी जे काही अधिकारी आहेत, निवडणूक आयोगाचे अधिकारी, त्यांच्याकडनं ते मशीन वगैरे उघडण्यात आला असा प्रकार निदर्शनास आला होता. त्या ठिकाणी आमचे उमेदवार आणि कार्यकर्ते जाऊन त्याची शहानिशा केली त्यांनी.
पण मग काय उत्तर काय दिलंय तुम्हाला, तुम्ही काही तक्रार केली रितसर, काय झालंय?
तक्रार केलेली आहे आरोनकडे. तर त्याच्यावर खासदार साहेब पण काल इथेच होते अंबरनाथमध्ये, ते स्वतः जाऊन त्या गोष्टीची शहानिशा त्यांनी केलेली आहे.
खासदार श्रीकांत शिंदे असतील आणि रवींद्र चव्हाण भाजपचे अध्यक्ष, त्यांचा काही काळामध्ये संघर्ष आपण पाहायला मिळाला, एकमेकांवर टीका करणं पाहायला मिळालं, खास करून या सगळ्या पट्ट्यामध्ये कल्याण डोंबिवली आणि ह्या सगळ्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग भाजपमध्ये झालं होतं. या निवडणुकीच्या तोंडावर तुमचं सुद्धा काही इन्कमिंग झालंय भाजपमध्ये, तुमच्या पक्षातली काही लोक फोडायचा प्रयत्न झालाय?
नक्कीच झालेलं आहे. खासदार साहेबांचं मी सांगते ना की एवढं काम आहे इथे, तर आणि सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, यांनी त्याच्यामध्ये मध्यस्थी करून तो थांबवलेला आहे त्या गोष्टी.
पण आता पुढे गरज पडली तर तुम्ही एकत्र जाणार आहात काय, म्हणजे कसं होणार आहे, म्हणजे भाजपला सोबत घ्यायचं गरज पडली तर घेणार आहात की स्वबळावरच आपल्याला निवडणूक जिंकायची?
ते वरिष्ठ ठरवतील आमचे.
तर आपल्यासोबत मनीषा अ, अ, वाळेकर होत्या, ज्या नगराध्यक्ष पदाच्या शिवसेनेच्या उमेदवार आहेत आणि कशा पद्धतीनं अ, पैशांचं वाटप होतंय भाजपकडनं हे सांगायचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. कॅमेरा पर्सन साहिल साहेब, राहुल, Ambernath, Mumbai Tak.